भारत स्वतंत्र झाल्यापासून जे आमच्यामध्ये राहिले ते आमचे आहे, पण आमच्यामध्ये राहून ज्यांना पाकिस्तानचा अभिमान असेल ते कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. आणि म्हणून देशामध्ये मोदी साहेब जे काम करतायत, राज्यामध्ये देवेंद्रजी जे काम करतायत, जिल्ह्यामध्ये महेशदादा जे काम करतायत, आपल्याला खऱ्या अर्थानं दादा इथे येऊन कोणी सांगताय निवडणूक ही नगरपालिकेची आहे, नगरपालिकेच्या विषयी संदर्भात या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे, परंतु आज येऊन दिल्लीच्या गप्पा मारतायत, महाराष्ट्राच्या गप्पा मारतायत. अरे या शहरासाठी तुम्ही काय केले हे पहिलं सांगा. कुणीतरी वक्ता येतो, कुणीतरी अभिनेता येतो आणि मोठमोठ्या आमच्या मोदी साहेबांवर टीका करून जातो. अरे काय मोदी साहेबांनी जे होत नव्हतं ते करून दाखवण्याची ताकद ही फक्त नरेंद्र मोदीची आहे. आज आपल्याला श्रीराम मंदिर पाहायला मिळालं असतं, आज आपल्याला काश्मीरमध्ये 370 कलम घालवता आला असतं. अरे याच्यावर सांगा ना, तुम्ही एवढ्या वर्षी सत्ता भोगली, परंतु आम्हाला ते जायचं नाही. आमच्या नेत्यांवर टीका करण्यापेक्षा आपण काय केले, सर्वसामान्य घटक प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम देशात पंतप्रधान मोदीजी करतायत, राज्यात देवेंद्रजी करतायत. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये ह्या जुन्नर नगरपालिकेवर पहिल्यांदा कमळ फुलणार आहे. आणि ह्या नेत्यांचं जे लक्ष आहे ते खऱ्या अर्थानं शहराचा विकास कसा करायचा, त्याचा आराखडा बनवून विकास कसा करायचा, आणि हे सगळं करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातले सक्षम नेतृत्व या ठिकाणी महेशदादा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे. आणि म्हणून मी अधिकच बोलणार नाही, परंतु ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी करायच्यात, ज्या ज्या आपल्याला लोकांसाठी कामं करायची, ते नक्कीच हे 7 नगरसेवक आणि 8वा नगराध्यक्ष हे काळात नगराध्यक्ष पदार्थी नगरसेवक होते. आणि म्हणून अशा चांगल्या उमेदवारांना आम्ही कोणाला उमेदवारी द्यावी ही विरोधकांनी सांगायची गरज नाही. तुम्ही जे चोरलेत आमचे उमेदवार, आमच्यामुळे तुमचं पॅनल पूर्ण झालंय, आम्हाला फसवून तुमची पॅनल पूर्ण झाल्या, हे कधीतरी मान्य करा. या ठिकाणी आशाताईची तब्येत बरोबर नाही, पण दादा जे आज उमेदवार उभे राहिलेत ते 75% उमेदवार या आशाताईला मानणारे खरे उभे राहिलेत, परंतु पर्याय निर्माण झालेत. आजही आशीर्वाद ताईंना फोन करतात, ताई आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही चुकलोय पण आम्हाला कुठेतरी संधी मिळायला पाहिजे होती. पण ताईंनी सांगितलंय माझे 7 शिलेदार उभे राहिले, ते निवडून आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि म्हणून आज महेश दादा ह्या ठिकाणी आलेले आहेत. कोणी काही अफवा करताय, कोणी काही करताय, सगळ्या संघटना ह्या आपल्या बरोबर आहेत, काम करतायत, कोणी घाबरायची भीती नाही. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेला कमळासमोर बटन दाबून आपण सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करायचंय, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपण हे 2 दिवस आपल्याला एक उमेदवार दिलेत, या कुटुंबाला पार्श्वभूमी आहे. आपण कोणी ठेकेदार दिलेले नाही.
आपण कोणी कॉन्ट्रॅक्टर दिलेले नाही, आपण कोणी बारवाले दिलेले नाही, आपण कोणी लोकांना फसवणूक करणारे दिले नाहीत. हे सर्व उमेदवार ज्यांना पार्श्वभूमी आहे, जे प्रभागामध्ये लोकांच्या सुखदुःखात, आनंदात, दुःखात सामील होतात, अशा उमेदवारांना आपण उभे दिले आणि ती खऱ्या अर्थानं ह्या जुन्नर शहराच्या विकासासाठी कटिबद्ध राहतील. पुन्हा एकदा मी सांगतो, आपण सर्व कार्यकर्त्यांनी येत्या 2 तारखेला कमळासमोर बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा.